भारताच्या ओडिशा राज्यातील जगन्नाथपुरी येथील जगन्नाथ प्रभूंचं मंदिर कुणाला माहीत नसेल. हे मंदिर इतकं चमत्कारिक आणि अद्वितीय आहे की याला समजून घेणं विज्ञानाच्या सुद्धा आवाक्या बाहेरचं आहे. पण प्रश्न असा पडतो की जगभरात मान्य असलेल्या विज्ञान, भूगोल, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र यासारख्या कितीतरी संकल्पना इथे येऊन फेल का होतात? का हे मंदिर एवढ्या रहस्यांनी भरलेलं आहे? तुम्हाला सुद्धा माहीतच असेल की हिंदू मान्यतेनुसार 4 धाम आहेत: बद्रीनाथ धाम, द्वारकाधीश धाम, रामेश्वरम आणि आज आपण ज्याविषयी जाणून घेणार आहोत ते जगन्नाथपुरीचं जगन्नाथपुरी धाम. असं म्हणतात की या मंदिरात आजही भगवान श्रीकृष्णांचं खऱ्या अर्थानं धडधडणारं हृदय सुरक्षित आहे आणि भगवान श्रीकृष्ण इथे आजही वास्तव्य करत असतात. आणि या मंदिराची अशी काही रहस्य आहेत ज्याबद्दल वाचून सगळेच थक्क होतात. मग ती इतर मंदिरापेक्षा वेगळी आणि लाकडापासून बनवलेल्या मूर्ती असोत किंवा एकावर एक ठेवलेली भांडी ठेवून प्रसाद बनवण्याची ती अनोखी पद्धत असो किंवा मंदिराच्या शिखरावर असलेला वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला उडणारा तो ध्वज असो किंवा अथवा भगवान श्रीकृष्णाचं ते चमत्कारिक हृदय, अशा असंख्य रहस्यांनी भरलेलं हे स्वामी जगन्नाथांचं मंदिर. हे मंदिर फक्त रहस्यांचं मंदिर नाही, तर इथे इतकं ॲडव्हान्स तंत्रज्ञान वापरलेलं आहे की इतिहासात 18 पेक्षा सुद्धा जास्त वेळा परकीय आक्रमण होऊन सुद्धा हे मंदिर भक्कमपणे उभं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया या मंदिराशी जोडलेली सगळी रहस्य, त्यामागची काही वैज्ञानिक कारणं आणि या अद्भुत मंदिरामागचा संपूर्ण इतिहास. प्रत्येक मंदिरात जिथे मूर्ती धातू किंवा दगडाने बनवलेली असते तिथे जगन्नाथ मंदिरात मूर्ती लाकडाने बनवलेली आहे. पण असं का? आता यामागे एक पौराणिक कथा आहे. महाभारताचं युद्ध आणि द्वारका प्रकरण संपत आलेल्या वेळची ही गोष्ट आहे. इसवी सन पूर्व 3102 मध्ये एका जंगलात भगवान श्रीकृष्ण आराम करत असताना तिथे येऊन शिकार करणाऱ्या जारा नावाच्या एका शिकाऱ्याने चुकून श्रीकृष्णाच्या पायावरती बाण मारला, ज्यामुळं भगवान श्रीकृष्णाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. जारानं श्रीकृष्णाचे संपूर्ण विधीनुसार त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले, पण त्यांची चिता शांत झाल्यावर त्याला एक चमकणारी वस्तू त्या ठिकाणी दिसली, जी अजूनही जळली नव्हती. ते दुसरं तिसरं काही नसून भगवान श्रीकृष्णांचं हृदय होतं. त्याने ते पुन्हा पुन्हा जाळण्याचा प्रयत्न केला, पण ते काही केल्या जळत नव्हतं. माणसाचं हृदय असतानाही ते का जळत नव्हतं याचं कारण सांगताना आज पुरातत्वशास्त्रज्ञ प्रवीण मोहन सांगतात की ते हृदय साधं नव्हतं, ते एक कृत्रिम पदार्थापासून बनलेलं होतं, त्यातून कंपन सुद्धा निघत होते. ते म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे सुपर ह्युमन होते आणि ते आजपेक्षा सुद्धा खूप ॲडव्हान्स तंत्रज्ञान त्यावेळेस वापरत होते, ज्यामुळं हे कृत्रिम हृदय बसवणं त्यावेळेस शक्य झालं असेल. आता जारा नावाचा तो शिकारी हे काही वेगळं कंपन करणारं हृदय घेऊन ते विकायला निघतो, पण कोणीही ते विकत घेत नाही, कारण ते कशापासून बनलेलं आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. शेवटी हार मानून जारा शिकारी ते एक खूप मोठं लाकूड शोधून त्यावरती ठेवतो आणि नदीमध्ये सोडून देतो.
हेच पुढे ओडिशाच्या त्यावेळच्या पुरी शहरामध्ये उचललं जातं. पुरीचा राजा जो भगवान विष्णू यांचा खूप मोठा भक्त होता, त्याला हे हृदय श्रीकृष्णांचं आहे हे समजल्यानंतर तो खूप जास्त आनंदित होतो आणि तो ठरवतो की एक मोठं मंदिर बांधून तिथे हे हृदय ठेवायचं. मग ज्या लाकडावर ठेवून भगवानांचं हृदय तिथपर्यंत आलं होतं त्याच लाकडापासून 3 मूर्त्या बनवल्या जातात. जगन्नाथ प्रभू, ज्यांना भगवान श्रीकृष्णाचं एक रूप मानलं जातं, बलभद्र म्हणजे बलराम भगवान श्रीकृष्णांचे मोठे भाऊ, सुभद्रा जे श्रीकृष्ण आणि बलरामांची छोटी बहीण आहे, ज्यांची मूर्ती एकदम मधोमध ठेवलेली आहे. आणि अशा तिन्ही मूर्त्या लाकडापासून बनवलेल्या आहेत. यातील जगन्नाथ प्रभूंच्या मूर्तीमध्ये भगवान श्रीकृष्णांचं हृदय आजही आहे असं मानलं जातं. पण याच लाकडापासून बनवलेल्या मूर्तीमागे काही वैज्ञानिक कारण आहे का? आता यामागचं कारण असं दिलं जातं की खूप जास्त ऊर्जा प्रसारित करणारं भगवान श्रीकृष्णांचं हृदय, ज्यामुळं कोणताही धातू त्या ठिकाणी न वापरता त्या जागी विजेचा रोधक असणारं लाकूड त्यासाठी वापरलेलं आहे. लाकूड ज्यामधून ऊर्जा स्थलांतरित होत नाही, त्याच हृदयाला बरेच जण ब्रह्मपदार्थ असं सुद्धा म्हणतात. आता 5 वर्षापूर्वी म्हणजे 15 जून 2015 रोजी मध्यरात्री 12 वाजता पुरीच्या जगन्नाथ मंदिरात एक अतिशय अजब घटना घडली. संपूर्ण पुरी शहरातील वीज त्या दिवशी बंद करण्यात आली होती. पण का? कारण श्रीकृष्णाचं हृदय मूळ जगन्नाथ मूर्तीमधून काढून नव्या मूर्तीमध्ये ठेवण्यात येत होतं. प्रत्येक 12 वर्षांनी मूर्ती बदलली जाते. याचं कारण म्हणजे हळूहळू ते हृदय लाकडाला नुकसान पोहोचवतं असं म्हणतात. साधारणतः एक चांदीसारखा द्रव त्यातून कायम बाहेर पडतो आणि त्यामुळं मूर्ती खराब होऊ लागते. काही जण असंही म्हणतात की हे हृदय अष्टधातूपासून बनलेलं आहे, म्हणजे 8 वेगवेगळ्या धातूंचं मिश्रण हे हृदय आहे. हे सगळ्यामुळं प्रत्येक 12 वर्षांनी त्या मूर्त्या बदलल्या जातात आणि हे सगळं होण्याची पद्धत सर्वात अद्भुत आहे आणि ती खूप चमत्कारिक सुद्धा आहे. हे हृदय कोणत्याही प्रकाशात ठेवलं तर त्यातून कंपनं सुरू होतात. म्हणूनच पूर्ण पुरी शहराची वीज त्या ठिकाणी बंद करण्यात आली होती. लाईट चालू असले तर ते सक्रिय होऊ शकतं. हे हृदय हाताळताना फक्त मुख्य पुजारीच तिथे उपस्थित असतो आणि त्याने सुद्धा जाड दस्ताने म्हणजे ग्लव्स त्या ठिकाणी घातलेले असतात. तसेच डोळ्यावर सुद्धा पट्टी त्यांनी बांधलेली असते, जेणेकरून कोणीही ते हृदय पाहू नये. कारण असं मानलं जातं की जर कोणी ते हृदय प्रत्यक्ष पाहिलं तर त्याचा त्या ठिकाणी लगेच मृत्यू निश्चित असतो, असं मंदिरातील लोक सांगतात. आता त्या ठिकाणी ज्या पुजाऱ्यांनी हे स्वतः करून पाहिलं आहे ते पुजारी असं सुद्धा म्हणतात की तो जो ब्रह्मपदार्थ आहे तो जर हातात घेतला तर तो एखाद्या जिवंत सस्यासारखा सुद्धा वाटतो. आता हे मूर्ती संदर्भातील रहस्य तर झालंच, पण याच मंदिराच्या वरती जो एक ध्वज आहे तो विज्ञानाच्या नियमांच्या एकदम उलट काम करतो. या मंदिराच्या वरचा ध्वज नेहमीच वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडफडतो, जे अगदी सामान्य नाहीये. आणि हे जे रहस्य आहे हे खरं तर मंदिराच्या अत्यंत ॲडव्हान्स स्ट्रक्चरमुळे आहे असं म्हणतात.
विज्ञानातील एअर व्होर्टेक्स या संकल्पनेचा इथे अप्रतिम वापर केलेला आहे. म्हणजे आज आपण ज्या गोष्टींचा विचारही करू शकत नाही इतके ॲडव्हान्स आपले पूर्वज होते. आणि हा जो ध्वज आहे तो वर्षानुवर्षे रोज बदलला जातो. हो, म्हणजे दररोज 220 फूट उंच असलेल्या या मंदिरावरचा ध्वज बदलला जातो. आणि असं म्हटलं जातं की जर हा ध्वज बदलला नाही तर मंदिर पुढील 18 वर्षासाठी बंद ठेवावं लागेल. पण गेल्या कित्येक वर्षापासून ही परंपरा मंदिरातील जे पंडू आहेत म्हणजे सेवक आहे यांच्याकडून अखंडपणे सुरू आहेत. आणि हे सगळं ऐकून मला सुद्धा खूप जास्त अभिमान या ठिकाणी वाटला. तुम्हाला माहीतच असेल, जसं बाकीच्या मंदिरांमध्ये प्रसाद वाटप होतं तसंच इथे सुद्धा होतं. पण या मंदिरातील प्रसादासंदर्भातील एक गोष्ट ऐकून मी सुद्धा थक्क झालो. जेव्हा मी ऐकलं की या मंदिरात कधीच प्रसादाची कमतरता होत नाही, मग कितीही भक्त आले तरी सुद्धा. आणि फक्त एवढंच नाही तर प्रसाद कधीच उरून सुद्धा राहत नाही. या व्यवस्थेला बरेच जण जगन्नाथ प्रभूंची कृपा असं सुद्धा म्हणतात, ज्यामुळं अगदी अचूकपणे आणि सगळं सुरळीतपणे पार पडत असतं. याच्या पुढे जाऊन इथे जी जेवण बनवण्याची पद्धत आहे ती सुद्धा विज्ञानाच्या पल्ल्याड आहे आणि खूप जास्त रहस्यमय आहे. या मंदिरातील रसोईघरात लाकडाच्या अग्नीवर 7 मातींच्या भांड्यांना एकावर एक ठेवून या ठिकाणी प्रसाद बनवला जातो. पण सगळ्यात शॉकिंग म्हणजे या प्रसादाच्या शिजण्याची पद्धत. विज्ञान आणि लॉजिक सांगतं की सगळ्यात खालचं भांडं सगळ्यात अगोदर गरम होईल आणि अगोदर शिजेल सुद्धा. पण पुरीच्या जगन्नाथ मंदिरात विज्ञान आणि लॉजिक कामच करत नाही. या सातही भांड्यांमध्ये सगळ्यात वरचं जे भांडं आहे ते अगोदर शिजतं, मग त्या खालचं आणि शेवटी सगळ्यात खालचं भांडं शिजतं. हो, मला माहीत आहे तुम्हाला सुद्धा हे समजलं नसेल, पण खरंच हे आजवर कुणीच समजून घेऊ शकलेलं नाही. यापेक्षा सुद्धा जास्त आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे या मंदिरावरती पक्ष्यांचं न उडण्याचं कारण. आपण नेहमीच पाहतो की बऱ्याच मंदिरावरती म्हणजे सगळ्याच मंदिरावरती पक्ष्यांचा भयानक वावर असतो, म्हणजे अगदी थवेच्या थवे पक्षी तिथे येऊन बसतात. पण पुरीचं जगन्नाथ मंदिर याला अपवाद आहे. जेव्हा या गोष्टींचं कारण तिथल्या स्थानिक लोकांना विचारलं जातं तेव्हा ते सांगतात की जगन्नाथ मंदिराचं रक्षण स्वतः भगवान करतात, म्हणूनच कोणताही पक्षी मंदिरावरून उडत नाही. काही लोक असंही म्हणतात भगवान विष्णूंचं वाहन गरुड मंदिरावरती सतत पहारा देत असतो, त्यामुळं इतर पक्षी तिथे जातच नाही. याचं एक शास्त्रीय कारण असं सुद्धा असू शकतं की जगन्नाथ मंदिर खूप जास्त उंच आहे, त्यामुळं त्याची जी रचना आहे ती खूप जास्त वेगळी आहे. इतक्या उंच जागेवर वारा जोरात आणि वेगवेगळ्या दिशांनी वाहतो, ज्यामुळं तिथे हवेत एक प्रकारचा गोंधळ म्हणजे एअर टर्ब्युलन्स तयार होतो. या गोंधळामुळं पक्ष्यांना वर उडताना त्रास होतो, म्हणूनच ते मंदिराच्या अगदी वरून जात नाही आणि बाजूनेच उडत असतात. या रहस्यामागे खरं कोणतं कारण असेल बरं, तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. आता मित्रांनो, एवढंच नाही तर अशी कितीतरी रहस्य या मंदिराची आहे, जसं की मंदिराच्या शिखराची कधीही न पडणारी सावली असेल, यासोबतच या मंदिरातून प्रत्येक वर्षी निघणारी अद्भुत अशी रथयात्रा आणि अजून बरंच काही जे पाहूया याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आम्हाला असंच सपोर्ट करत राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमचा द्वारकेचे रहस्य हा व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. खूप खूप धन्यवाद. जय श्रीकृष्ण.